नमस्कार, आपण पाहत आहोत Parivartan twenty four news. कुंभारी गावाचे सुपुत्र नूर शेख यांनी कुंभारी जिल्हा परिषद गटाकडून निवडणुकीसाठी आपली जोरदार तयारी सुरू केली आहे. काही राजकीय कुंभारीच्या नेते मंडळीच्या बैठक्या घेऊन हे निर्णय घेण्यात आले आहे. गावातील विकासकामे, शिक्षण, आरोग्य आणि तरुणांसाठी रोजगार या मुख्य मुद्द्यांवर नूर शेख यांनी लोकांशी संवाद सुरू केला आहे. नूर शेख हे गावात सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. त्यांनी गेल्या काही वर्षांत विविध सामाजिक उपक्रमांद्वारे ग्रामस्थांचा विश्वास संपादन केला आहे. यावेळी ते अपक्ष म्हणून लढणार की कोणत्या पक्षाच्या तिकिटावर, याबाबत अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. मात्र ग्रामस्थांच्या पाठिंब्यामुळे नूर शेख यांची निवडणूक मोहीम रंगात आली आहे. गावात चर्चेचा विषय ठरला आहे. नूर शेख पक्षाचे उमेदवार म्हणून उभे राहतील का? की यंदा कुंभारीतून अपक्ष उमेदवार म्हणून जनतेतून निवडून येण्याचा प्रयत्न करतील? नूर शेख म्हणाले, “माझे उद्दिष्ट सत्तेत येणे नाही, तर गावाचा सर्वांगीण विकास करणे आहे. ग्रामस्थांचा विश्वास आणि आशीर्वाद हेच माझे बळ आहे.” आगामी काही दिवसांत ते आपला निवडणूक कार्यक्रम जाहीर करणार आहेत.